हां.
नमस्कार कापूस उत्पादक बंधूंनो, मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली, Maharashtra. आज आपण श्रीगोंदा तालुक्यात पारगाव सुद्रिक या गावी मारुती बरोडे यांच्या कापसाच्या प्लॉटमध्ये आहे. यांनी ऋषी ॲग्रोच्या मेथडनं लागण पद्धत केलेली आहे आणि या मेथडनं ऋषी ॲग्रोच्या आठ बाय चार मधला पट्टा, आता आम्ही उभा राहिलो तर आठ आठ फुटाचा पट्टा आहे आणि पुन्हा नंतर इकडं चार फुटाचा मध्ये पुन्हा आठ फुटाचा आणि एक पट्टा अशा पद्धतीने केलेला आहे. पूर्णपणे फर्टिगेशन, खत व्यवस्थापन आणि फवारणीचं व्यवस्थापन पूर्णपणे ऋषी ॲग्रोच्या चार्टप्रमाणे केलं आहे, शेड्यूलप्रमाणे केलेलं आहे. आज हा कापूस एका झाडाला आम्ही आत्ता मालकांना घेऊनच इथं बोंडू मोजली, माझ्याबरोबर सागर रेपाळे आहेत इथले कापूस उत्पादक आणि द्राक्ष बागायतदार. तर एका झाडाला सर्वसाधारणपणे सरासरी दीडशे बोंड बसलेत, परंतु एकशे पंचवीस ते तीस बोंड आपण धरायला काय हरकत नाही. बोंडाचा साईज पण एकदम चांगला आहे. कापसाची उंची, आता माझी उंची सहा फूट आहे, म्हणजे सरासरी साडेपाच सहा फुटाला हा कापसाचा प्रत्येक हे आहे, उंची आहे कापसाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याला खालनं फुटवे जर बघितले तर एका फुटीला फुटव्यांची संख्या, फुटव्याला तीस तीस बोंड आहेत, पंचवीस पंचवीस बोंड फुटव्याला आहेत. असं कमीत कमी खाली जरा जास्त लांबडा फुटवा आहे, वरच्या बाजूला जरा कमी लांबीचा फुटवा आहे, परंतु एका फुटव्याला पंचवीस ते तीस बोंड आहेत. असे टोटल झाडावर जर फुटवे कापसाच्या एका वेलावर जर बघितले तर सर्वसाधारणपणे हा बघा बोंडा बघा, हे बोंड एका फुटव्याची बोंड आहेत ही. तर एक बोंड साधारणपणे पाच ते सहा ग्राम भरू शकतं, किंबहुना सात ग्रॅमपर्यंत जाईल. एवढा मोठं बोंडाला साईज चांगला आहे, वजन चांगलं आहे. एवढा फुटवा आणि एवढा कापूस, तर आज हा पद्धतीला कापूस माझ्या माहितीप्रमाणे बरोडे साहेब बरोडे साहेब आपल्याला वीस क्विंटल तरी सहज निघेल, पर एकर वीस क्विंटल सहज निघेल. आमच्या ऋषी ॲग्रोच्या मेथडचं टार्गेट आहे तीस क्विंटलचं, परंतु यांचं मत आहे मालकांचं, बोरोडे साहेबांचं, की यंदा पाऊस नसल्यामुळे अजून पाहिजे तेवढी वाढ झालेली नाही, पाणी पण त्यांना कमी पडलं. अशा परिस्थितीत जर एवढं वीस क्विंटल कापसाचं उत्पादन जर खताचं व्यवस्थापन आणि जर स्प्रेचं जर व्यवस्थापन ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलनं केलं तर नक्कीच कापूस हा आम्ही एकरी तीस क्विंटल आमचं टार्गेट आहे ऋषी ॲग्रोचं, हे नक्कीच होईल. जालन्यात पण या पद्धतीनं कापूस केला आहे, तिथं तर अफलातून कापूस आहे. कापसाची उंची तिथं जवळजवळ सात फूट ते नऊ फुटापर्यंत गेलेलं झाड आहे. त्यांचं नाव आहे माऊली ढोबळे, धार कल्याणला जालन्यात. तर सर्वच कापूस उत्पादकांनी ह्या पद्धतीनं कापूस करा. स्प्रेला इथं मधल्या ह्याच्यात लहान ट्रॅक्टरच्या साहाय्यानं स्प्रेइंग केलेला आहे, लहान ट्रॅक्टरच्या सहाय्याने मेहनत केली आहे, त्यामुळे लेबर खर्च कमी आहे आणि लेबर खर्च कमी आला तर तुम्हाला कापूस गोळा करायला सुद्धा सोपं जातं, कापूस वेचायला म्हणा सोपं जातं. तर आपण सगळ्या कापूस उत्पादकांनी ऋषी ॲग्रोचं शेड्यूल आणि ऋषी ॲग्रोच्या मेथडनं कापूस करावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. माझा नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी आणि दुसरा नंबर आहे तो आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक.